बघा, रमेश त्याच्या मासिक पगारातून वीस टक्के बचत करतो. त्याचा कपड्यावरचा एकूण खर्च एकूण खर्चाच्या पंचवीस टक्के एवढा आहे. कपड्याशिवाय रमेशचा खर्च छत्तीसशे रुपये असेल तर रमेशची बचत किती, असा संदिग्ध प्रश्न लेकरांना क्लिष्ट वाटणारा. लेकरांनो, हा प्रश्न सोपा आहे. प्रश्न सोडवायचा कसा, पर्याय दर्शवले नाहीत. रमेशचा मूळ पगार, लेकरांनो लक्ष द्या, उदाहरणार्थ शंभर टक्के आहे, पैकी वीस टक्के एवढा पगार तो बचत करतो. इथं वजा वीस टक्के करा, वजा बाकी ऐंशी टक्के. लक्ष द्या, एवढा पगार त्याच्याकडं उरतो. आता हा उरणारा ऐंशी टक्के पगार म्हणजे तमाम त्याचा खर्च आहे, हे समजणं थोडस क्लिष्ट म्हणून गणित अवघड वाटते. हे जो पगार उरला पर्सेंटेजमध्ये ऐंशी टक्के, हा ऐंशी टक्के उरलेला पगार म्हणजे संपूर्ण रमेशचा खर्च आहे. त्याचा कपड्यावरचा एकूण खर्च एकूण खर्चाच्या पंचवीस टक्के. आता एकूण खर्चासाठी किती रक्कम उरली? ऐंशी टक्के. या खर्चाच्या पंचवीस टक्के एवढा खर्च तो कशावर खर्च करतो? कपड्यावर. मग या उरणाऱ्या ऐंशी टक्क्याचे किती? पंचवीस टक्के किती, असा प्रश्न मनाशी करा. कपड्यावर तो एकूण खर्च किती करतो तर एकूण खर्चाच्या पंचवीस टक्के. म्हणून ऐंशी गुणिला पंचवीस टक्के अपूर्णांक स्वरूपात कसे मांडतात तर पंचवीस छेद शंभर. लेकरांनो, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चौक शंभर. आता चार गुणिला किती हो? वीस म्हणजे ऐंशी. उरतात काय तर वीस टक्के. हे उत्तर प्राप्त होते त्याच्या कपड्यावरील खर्चाचं.
लक्ष द्या, याचा अर्थ त्याचा कपड्यावरील खर्च वीस टक्के. आता बचत मायनस करून ऐंशी टक्के उरले होते, वीस टक्के हा कपड्यावरील खर्च वजा करा. लक्ष द्या, आता ही वजाबाकी म्हणजे साठ टक्के उर्वरित रक्कम, पगारातील उर्वरित रक्कम किती हो? त्याचं उत्तर प्राप्त झालं साठ टक्के. कपड्याशिवाय रमेशचा खर्च छत्तीसशे रुपये. कपड्याशिवाय उरणारी जी काही रक्कम आहे तो खर्च म्हणजे किती आहे? छत्तीसशे. कपड्याशिवाय उरणारी पगाराचं टक्केवारी किती? साठ टक्के. म्हणजे हा साठ टक्केच हा कपड्याशिवाय होणारा खर्च छत्तीसशे होय. निशंक. आता इथं टक्के मांडा आणि इथं खर्च किंवा रुपये मांडा किंवा रक्कम मांडा. हा उरणारा साठ टक्के पगार म्हणजेच हा कपड्याशिवाय होणारा छत्तीसशे रुपये खर्च होय. त्याचा एकूण पगार शंभर टक्के म्हणजे किती? साठ टक्के म्हणजे जर छत्तीसशे तर शंभर टक्के म्हणजे किती, असा मनाशी प्रश्न त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार लेकरांनो शंभरचा छत्तीसशे सोबत छेदस्थानी हे साठ आणि हा प्रश्न समोर लिहा, भिवू नका. शून्याला शून्य गायब, सहा सहा छत्तीस उरलं शून्य, सहावर शंभर गुणीला साठ हा गुणाकार साठ एक साठ त्यावर दोन शून्य हा आहे लेकरांनो रमेशचा पगार. काय हो पगार, हा आहे या रमेशचा पगार. आता तो पगाराच्या वीस टक्के एवढी बचत करतो. प्रश्न, रमेशची बचत किती? आता आपण बचतीचा शोध घेऊ. रमेशची बचत पगाराच्या वीस टक्के म्हणजे सहा हजार गुणीला वीस टक्के अपूर्णांक स्वरूपात मांडणी वीस भागीला शंभर, दोन शून्यासाठी दोन शून्य घालवा, साठ आणि वीस यांचा गुणाकार साठ म्हणजे सहा दोन्ही बारा, त्यावर हे दोन शून्य, ही बाराशे रुपये बचत आहे रमेशची. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवत नव्हते. ओके. पगाराच्या आणि मासिक उत्पन्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.